नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय जाधव आपलं स्वागत करतोय एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज ढालसखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना या गावी प्रगतशील शेतकरी व तसेच अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले शेतकरी यांच्या आद्रकीच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. तर ह्या आद्रकीला हा पूर्ण तीन एकरचा प्लॉट आहे, बरोबर ना?
हो.
तीन एकरचा प्लॉट आहे. या आद्रकीला सड लागली होती, तर आपण इथे एसव्हि ॲग्रो सोल्युशनच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून सनी या प्लॉटची पूर्णपणे सड आपण थांबलेली आहे. प्रथमतः आपण काय करूया, शेतकऱ्यांशी त्यांचा परिचय करून घेऊया. तर दादा, तुमचा नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राम राम. अ, माझं नाव हरिभाऊ आसाराम फुके, गाव डालसखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव दोनशे एकवीस नव्याण्णव तीनशे पाच.
बरं, मला एक सांगा हरिभाऊ, ज्या वेळेस आपली भेट झाली होती त्यावेळेस आपल्या आद्रकीची परिस्थिती काय होती?
साहेब, नवीन आलेला फुटवा तर जवळपास चाळीस टक्के पूर्ण जळालेला होता, म्हणजे सडला होता.
सडला होता.
हो.
अच्छा, तर आपण त्याला त्याच्यानंतर एसव्हि ॲग्रो सोल्युशनचे राऊंडर पी आणि एक्झिटम हे सडीसाठी आपण यांना ड्रिंचिंगला दिलं होतं, तर त्यांनी ते प्रोडक्ट ड्रिंचिंगसाठी वापरलं. तर ते वापरल्यानंतर तुम्हाला कोणते बदल झाले याच्यामध्ये? तुमची सड कशी थांबली, कशा याच्यात जरा दाखवू शकता का मला?
अ, साहेब, अ, पहिल्यांदा जी सड लागलेली होती ती सड तर खाली नाही गेली, पण अ, जी सड अ, खाली जायची ती वरच सुकल्या गेली, पण खालून येणारा स्टंप परत हिरवा होऊन गेला पूर्ण खालचा.
हां हां हम्म हम्म
आणि फुटवे फुटव्यामध्ये तर भरपूर वाढ झाली त्याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर पूर्णपणे जे आहे पूर्णपणे सड या प्लॉटची थांबलेली आहे आणि कुठेही असे पुढं सड गेलेली नाही आहे. तसेच त्याच्यानंतर आपण याला एसव्हि फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रीप याची आपण हे केली होती, ड्रिंचिंग केली होती. तर त्याबद्दल तुम्ही मला सांगू शकता की काय याचे फुटवे ग्रोथ वगैरे कशी झाली ती?
अ, जी अद्रक पिवळी पडून एकदम अशी सुका लागली होती, पण ते ड्रेचिंग केल्यामुळे काय आलं, झाडाला ग्रीनरी आली, हिरवी झाली आणि फुटवे बी एकदम फास्ट निघू राहिले.
अच्छा,
एक नऊ दहा दिवसातच रिझल्ट आलेला आहे मला.
आता याच्यामध्ये आपण बघू शकता की इथे हे जे ना इथे पूर्णपणे सड लागलेली होती, तर इथे हे जे आहे हे नवीन फुटवे आपण एसव्हि फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रीप सोडल्यानंतर हे फुटवे इथं आलेले आहेत.
आणि हे सड थांबून परत हे खाल्ला फुटवा हिरवा होतो चालला ना वरती.
अच्छा, हे पूर्ण हिरवं होत वरती येत आहे समजा.
हा हा हे पण हे जळलं तरी पण आता हे हिरवच आहे ना स्टंप खाल्ला.
हा हा तर हे पूर्ण म्हणजे फुटवे पण परत अ, काढलेले. जर आपण इकडनं ह्या लाईनला जर बघितलं तर बघू शकता हे य- पूर्ण फुटवे बघा इथे ना, हे पूर्ण फुटवे नवीन काढलेले आहे. आपण S V fifty nine S V K drip सोडल्यानंतर पूर्ण फुटवे नवीन अ, काढलेले आहे. तर मला काय म्हणायचं हरिभाऊ, आपल्याला YouTube S V organics YouTube channel मार्फत बरेचसे शेतकरी तुम्हाला बघतायत, तर तुम्ही इतर आद्रक उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की हे प्रोडक्ट कितपत योग्य आहे सोडण्यासाठी?
माझ्या मते तर एक नव्याण्णव टक्के हे प्रोडक्ट शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, कारण असे मार्केटमध्ये खूप प्रोडक्ट आहेत नवीन नवीन आलेले, नवीन नवीन साहेब जे येऊन सांगतात, पण आपल्याला जे मला रिझल्ट आला आहे ते इतराला यायला पाहिजे.
हा हा हा.
आणि हे मी जे अनुभवलं आहे हे अनुभव लोकांनी घ्यायला पाहिजे, कारण हे समोरासमोर आहे की मला एक पंधरा दिवसामध्ये हा रिझल्ट आहे.
हा.
आता याच्यानंतर हे जे तुम्ही जे सांगता हे प्रोडक्ट मी वापरणार. मी एस व्ही फिफ्टी नाईन हे जे तुम्ही जे काही आपल्या कंपनीचे प्रोडक्ट मी याच्यात शंभर टक्के समाधानी आहे.
हा.
आणि मी अशी इच्छा करतो की दुसऱ्या पण शेतकऱ्यांना हे वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
हो,
तरी आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे अ, इकडे जे आहे पूर्णपणे सड लागलेली होती ह्या इकडनं, तर पूर्णपणे बऱ्यापैकी प्लॉट हा कव्हर झालेला आहे. शेतकरी एकदम अ, समाधानी आहे. धन्यवाद हरिभाऊ, तुम्ही आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.